हातभट्टी दारू तयार करणाऱ्या अड्ड्यांवर, देशी विदेशी दारूची अवैध विक्री करणाऱ्यांवर छापेमारी, त्र्याहत्तर गुन्हे दाखल, एक लाख एकाहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. लातूर जिल्ह्यातील अवैध धंद्यांवर प्रभावी कारवाई करण्यासाठी विशेष मोहीम राबवून अवैध धंद्यांवर कार्यवाही करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी दिले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून दिनांक अकरा पाच दोन हजार पंचवीस रोजी रविवारी पहाटे मासरेडचे आयोजन करून लातूर जिल्ह्यातील लपून छपून हातभट्टी तयार करणाऱ्या ठिकाणांवर वरिष्ठांच्या मार्गदर्शनात जोरदार कारवाई करत हातभट्टी दारू तयार करणाऱ्या, देशी विदेशी दारूची अवैध विक्री व्यवसाय करणाऱ्या त्र्याहत्तर लोकांवर त्र्याहत्तर गुन्हे दाखल करून एक लाख एकाहत्तर हजार दोनशे त्र्याऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त व हातभट्टीचा मुद्देमाल नष्ट करण्यात आलाय. अवैध धंद्यांवर कार्यवाही करण्यासाठी तेवीस पोलीस अधिकारी, एकशे पाच पोलीस अंमलदारांची विशेष पथके बनवून राबवण्यात आलेल्या मासरेडमध्ये लातूर जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील दुर्गम भागात लपून छपून हातभट्टी तयार करून त्याची साठवणूक व विक्री करणाऱ्यांवर तसेच देशी विदेशी मद्याची अवैध विक्री व्यवसाय करणाऱ्या त्र्याहत्तर इसमांवर त्र्याहत्तर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यामध्ये हातभट्टी, हातभट्टीचे रसायन, हजारो लिटर देशी व विदेशी दारू असा एकूण एक लाख एकाहत्तर हजार दोनशे ब्याऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करून हजारो लिटर हातभट्टी दारू व हातभट्टीचे रसायन नष्ट करण्यात आले आहे. अवैध धंद्यांचं समूळ उच्चाटन करण्यासाठी पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या सूचना व मार्गदर्शनात लातूर पोलिसांकडून अवैध धंद्यांविरुद्ध जोरदार कारवाई करण्यात येत असून सदरची कारवाई यापुढेही सुरूच राहणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.